आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.
पुणे येथील शिवसेना शिंदे गट कामगार सेना भव्य मेळाव्याला संपूर्ण महाराष्ट्रातून उत्स्फूर्त प्रतिसाद. शिवसेना शिंदे गट कामगार सेनेचा भव्य मेळावा नुकताच पुणे येथे संपन्न झाला. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रीतम शेठ धारिया यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा संपन्न झाला. त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील कामगार सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी शिवसेना शिंदे गट कामगार सेनेचे महाराष्ट्र कोकण प्रदेश प्रमुख सचिन उर्फ सनीभाऊ इंगळे यांनी 100 गाड्यांचा ताफा आणि हजारो कार्यकर्त्यांसह रॉयल एंट्री केली. त्यावेळी त्यांचे मित्र कल्याण ठाणे जिल्हा अध्यक्ष अशोकभाऊ महाडिक यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.